News one Maharashtra.
सध्या निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतीचा व्यवसाय हा धोक्यात आलेला आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये स्मार्ट फार्मिंग शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरत आहे. आपल्या शेतामध्ये पाऊस कधी येणार आहे, उष्णता किती पडणार आहे, थंडी कधी येणार आहे, पिकांना पाणी किती देणे आवश्यक आहे, त्यावर फवारणी कोणती करावी लागणार आहे, आपल्या पिकांच्या पानावर काही रोग आहेत का, या सर्व प्रश्नांची उत्तरे शेतकऱ्यांना हे छोटंसं मशीन देत वेळोवेळी देत आहे. आपल्या शेतीचा डॉक्टरच असलेलं हे यंत्र आपल्या मोबाईलवर हे लाईव्ह माहिती देत असतं. केवळ साठ हजार रुपयांचे हे छोटेसे यंत्र आहे आणि ते चारशे एकर जमिनीची माहिती देत आहे. यामुळे शेतकऱ्यांना ते अधिक फायदेशीर होत आहे. आपल्या जमिनीमध्ये सध्या ओलावा किती आहे, पाणी कधी देणे आवश्यक आहे, ही सर्व इत्थंभूत माहिती देणारी हे मशीन आष्टी तालुक्यातील हातोला या गावचे गर्जे पाटील सर यांनी आपल्या शेतामध्ये बसवलेले आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचे मोठे नाव आहे. तसेच शेतीमध्ये विविध प्रयोग करून इतर शेतकऱ्यांसमोर देखील त्यांनी आदर्श निर्माण केलेला आहे. त्यांची डाळिंबाग आणि शेततळे हे देखील पाहण्यासारखे आहे. म्हणून अशा या प्रगतशील व्यक्तिमत्वाकडून स्मार्ट फार्मिंगबाबत घेतलेली ही माहिती पहा News One Maharashtra वाहिनीवर.
हां.
हे हे चार्जिंगचं आहे,
सोलर.
सोलार आहे, सोलार प्लेट आहे. आणि हे लिप सेन्सर आहे, हे इकडून दिसतंय, म्हणजे पानाचंच आकाराचं केलेलं आहे लिप सेन्सर.
हं. तिथं पान लावायचं का ते मनानं सांगते?
नाही, ते पानच आहे, म्हणजे
हं.
पाण्याच आहे.
ते पानच आहे, म्हणजे पानाच्या आकाराचं आहे आणि त्याला लिप सेन्सर म्हणतात.
हं.
म्हणजे ह्या पानाचं जे काय आहे ते याच्यावर कळतं. आणि हे खाली जे दोन आलेले आहेत ते पानच सांगत आहे. एक प्रायमरी आहे, एक सेकंडरी रूट आहे.
हं.
सेकंडरी रूट म्हणजे जे खोलवरची मुळी असते ना ती, आणि प्रायमरी म्हणजे जी कार्यरत असते ती वरची.
भाऊ इकडं. हं. हं.
मग पाणी प्रायमरी रूटला पोहोचल्यानंतर ते कुठपर्यंत जावं, सेकंडरीपर्यंत, आणि तिथून जर खाली गेलं तर ते लिचिंग झालं म्हणायचं, त्याचा काही उपयोग होत नाही आहे, कारण त्या पाणी
नाही.
तिथपर्यंतच द्यायचं पाणी.
तिथपर्यंतच गेलं झालं गेलं पाहिजे. आणि ते आपल्याला हे इथं कळतं. आता मला काय आजचा मेसेज असणार आहे की हलक्या पाण्याची व्यवस्था सुरू करा किंवा चालू करा.
हे दररोज मेसेज येतो का?
नाही, लाईव्ह असतंय ते.
लाईव्हच असतं का?
हा हा बघा इथं,
हं.
हा बघा आता प्र प्राथमिक जमिनीतील ओलावा पंचवीस पॉईंट सत्याऐंशी, म्हणजे आता कोरडं रान झालेलं आहे, पिकाला पाणी सहज उपलब्ध नाही, ताबडतोब पाण्याची व्यवस्था करा असं.
हं.
हे बघा, हे सगळं जवळील माती ओलावा आणि दुय्यम मुळाजवळील माती ओलावा एवढा आहे. ते त्याचं सी बीमध्ये त्याचं क परि परिमाण असतं.
हं. हं.
असं पूर्ण त्याची माहिती सांगते आपल्याला.
हम्म, हम्म.
पीक वाढीवर आणि विकासावर परिणाम करणारे तण मारण्यासाठी कोणत्याही तणनाशकाची फवारणी करू नका.
पावसाची पण माहिती देत आहे. हम्म. नका.
हात काढ हात काढणे म्हणजे हाताने तण काढणे.
हम्म. हे चारशे साडेचारशे एकरपर्यंत माहिती उपलब्ध होती का याच्यावरती आता?
हा, चारशे एकरचं काम करतो.
याच्यावरती चारशे एकरपर्यंत.
हो.
अं, खालचं पण ते चार चारशे एकर पर्यंत हे दाखवतं का?
हा, म्हणजे हे आता हे काय आहे, याचं प्रतिनिधिक स्वरूपात इथं सांगत.
हो हो.
हो ना, हो, बाजूच्या क्षेत्राच्या ह्याच्यावर.
हा, पण आता आपण हे इथं का घेतलेलं आहे, पाण्याचं आपलं आउटलेट तिकडून आहे, त्या बागेतून पाणी इथं येतंय.
हम्म. हम्म. हम्म.
कदाचित तिथं जर डिस्चार्ज जास्त झाला तर त्या डिस्चार्जवर ह्या बागेला ताण पडेल.
हम्म, हम्म, हम्म.
आपलं रान लेवलमध्ये नाही ना, तसं रान लेवलमध्ये पाहिजे, म्हणजे एक्झॅक्ट पाण्याचं सगळ्या झाडांना कळू शकतं.
हो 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 हो. हं. हम्म, हम्म.
पण आता तिथं उतार असल्यामुळे तिकडे डिस्चार्ज जास्त राहील, पण ती मी कॉकची व्यवस्था त्या पद्धतीने केलेली असते, सगळीकडे सारखं पाणी पडावं म्हणून कॉक तिथं कमी केलेली जाते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
इकडं मग पाणी त्या ती लेवल आणि त्या पलीकडल्या झाडाची लेवल आपण जिथून खाली उतरलो ते खाली येणार रान जास्त.
हम्म. तिथं कॉक पण कॉक पण ऑटोमॅटिक टाकलेले आहेत का?
पाऊस
म्हणजे असं वर?
नाही नाही, वर येतं कॉक, वरच येतं. ते पण करता येतं बरं का,
पाऊस येण्याची माहिती देतं का हे अगोदर?
हो हो, करता येते.
त्याच्या पण मशीन येतं
हो हो, आहेत आहेत.
पाऊस देण्याची येण्याची माहिती अगोदर मिळते का ह्याच्यामुळं?
मिळते. आता त्या दिवशी मला मेसेज आला आणि लगेच आपल्याला थोडासा पाऊस झाला की आज गरजे फार्ममध्ये
झाला पाऊस. अच्छा, म्हणजे वातावरणाची पण माहिती मिळते, उष्णता काय असणार, पाऊस कधी येणार आहे, काय होणार आहे.
सगळं सगळं टेम्परेचर, हवेची दिशा, फवारणीस योग्य काळ आहे का नाही, हे सगळं त्याच्यावर कळतं.
हां, होय.
फवारणी करताना नाही पिरियड फवारणीचा, हे पण तेच सांगत, हे सगळे मेसेज असतात ते.
हो. काय स्मार्ट फार्मिंग म्हणायचं का याला?
हम्म.
स्मार्ट फार्मिंग फसल
कुठल्या कंपनीचं हे? फसल कंपनीचं. याला काय किती दिवस काय चालू शकतं बरं हे आता बसवल्यावर?
याच्यावर नाव आहे ना,
आता आपण बसवलं त्याला किती वर्ष झाली याला?
हे याला काहीच प्रॉब्लेम येत नाही.
काही नाही, मेंटेनन्स नाही, काही नाही.
आता आपल्याला तर म्हणजे त्यांनी आपल्याला जे सांगितलं त्यांना काहीच प्रॉब्लेम येत नाही.
हां,
दहा वर्ष होऊ द्या, पंधरा वर्ष होऊ द्या,
आपण बसवलं त्याला दोन तीन वर्ष झाले का?
दोन दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे आता.
हां,
चांगलं आहे, सगळ्या शेतकऱ्यांनी करायला पाहिजे असं.
हो हो.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्रा.